नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. पिवळी पैठणी नेसून, हिरवी कंचुकी घालून. पिवळी पैठणी नेसून, हिरवी कंचुकी घालून. बीजवरा शिरी वेणी पाठीवरी, मळवट भरून नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. ऋणझुन पायात पैजन, नाचत नाचत येऊन. ऋणझुन पायात पैजन, नाचत नाचत येऊन. पैजनाच्या नादात आंबाखेडे फेऱ्यात, आनंदे खुशाल नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. भक्ताच्या मेळ्यात खेळशील ग, मनाला आनंद देशील ग. भक्ताच्या मेळ्यात खेळशील ग, मनाला आनंद देशील ग. गाव तुझं गाणं नाही राहिलं भान, ध्यास निशिदिनी हाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. खेळता खेळता श्रमशील ग, थकली भागली दमशील ग. खेळता खेळता श्रमशील ग, थकली भागली दमशील ग. दुग्धपान करी आता ओटी भरी, दर्शन दे एकदाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्ताच्या मेळ्यात, नाच ग आई नाच.